मंडळी, कधी असं झालं का हो, तुम्ही उशिरा उठलायत आणि तुमच्या घरी भाजी काहीच नसेल, शिवाय तुम्हाला पोहे, उपमा, इडली, डोसा खाऊन कंटाळा आला असेल, कोणतीही पूर्वतयारी करायची नसेल तर काय करायचं अशा वेळेस? माझ्या घरी तर पंधरा दिवसाला हा नाश्ता नक्की हमखास बनवला जातो. कोणतीही पूर्वतयारी नाही करत, फक्त दोन कच्चे बटाटे असायला पाहिजे. चवीला तर ढोकळ्यापेक्षाही उत्तम, मी तर म्हणेल ढोकळ्याला उत्तम पर्याय आहे. दोन कच्चे बटाटे वापरून असा मस्त नाश्ता बनवून घ्यायचा आहे आणि जास्त मेहनत नाही बरं का, एकदम स्पंजी, कापसासारखा मऊ, तोंडात ठेवताच विरघळणारा हा नाश्ता नक्कीच तुम्हाला आवडेल. माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. सबस्क्रायबरचं बटन दाबल्यावर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. बटाट्याची साल काढून झाली की याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे, कारण की बटाट्याला स्टार्च जास्त असतं. स्टार्च जास्त असल्यामुळे काळे लगेच पडतात, म्हणून कधीही पाण्यामध्ये लगेच काढून घ्यायचं आहे. आणि ह्याचे बारीक बारीक तुकडे करायची गरज नाही, कसंही आबडधोबड जाडसर तुकडे करून घ्या किंवा ह्याला किसून घेऊ नका. स्पेशली हा नाश्ता लहान मुलांना भरपूर आवडेल, लहानच काय मोठे देखील खातील, पण डब्याला काही सुचत नसेल बनवायचं तर हा नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता, कोणतीही पूर्वतयारी न करता. बटाट्याची साल काढून झालं की याला मस्तपैकी खळखळ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचं स्टार्च निघून जायला पाहिजे. आता ह्याच्यामधलं आपण पाणी वेगळं करूया. आता हे संपूर्ण बटाटे मोठ्या अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ह्यासोबतच इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा आलं घेतलेला आहे. तुम्ही स्पेशल मुलांसाठी बनवत असाल, म्हणजे लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर मिरची थोडं जपूनच वापरा किंवा नाही वापरलं तरी चालेल, आलं आणि लसूण वापरू शकता. आता इथे मी दीडशे ग्राम दही घेतलेली आहे, घट्ट दही आहे आणि थोडीशी आंबट दही आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर पन्नास ग्राम दही घेतलं तरी चालेल, म्हणजेच की तीन ते चार चमचे दही घेतलं तरी चालेल, किंवा दही जागी तुम्ही लिंबू वापरू शकता, एक ते दोन लिंबाचा रस वापरू शकता आणि पाणी वापरून मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करायचं आहे. जास्त पातळ बॅटर तयार करू नका आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे बरं का. बटाटा आणि दहीला एकत्र वाटून झालं की ह्याला असं चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये लहान लहान मिरचीचं कणं राहिले जातात, म्हणजे मिरची बारीक वाटली जात नाही किंवा लसूण बारीक वाटलं जात नाही, अद्रक बारीक वाटलं जात नाही, त्यामुळे त्याला गाळून घ्यायचं आहे. लहान मुलांच्या दाताखाली आलं की मिरची तिखट लागणार किंवा अद्रकची चवसुद्धा आवडणार नाही, म्हणजेच की आलं लसणाची चव आवडणार नाही, म्हणून असं गाळून घेणं जरुरी आहे. आपण पाहू शकता फक्त एकाच चमचा चोथा राहिलेला आहे आणि हा चोथा आता बाजूला करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रवा वापरायचा आहे बारीक. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये एकदा वाटून घ्या, म्हणजे थोडंसं बारीक होईल. आणि रव्याचं माप आहे दीडशे ग्राम, तसं तर अंदाजे लागणार आहे तरीसुद्धा तुम्हाला मी माप सांगत आहे, किंवा एखादी वाटी असेल ती कपाच्या मापाप्रमाणे मोजून घ्या आणि त्याच वाटीने तुम्हाला रवा वापरायचा आहे, म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकणार नाही. आणि थोडं थोडं रवा मिक्स करत जायचा आहे. अगोदर आपल्याला एक कप रवा लागलेला आहे, म्हणजेच की दीडशे ग्राम रवा लागलेला आहे, आणखीन इथे रवा लागणार आहे, पण ह्याच्यामधल्या गाठी अगोदर मोडून घ्या, म्हणजे बॅटर आपल्याला मीडियम थिकमध्ये तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही अंदाजे रवा घेतला तरी चालेल, थोडं थोडं रवा वापरून मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करून घ्यायचा आहे. जरासुद्धा त्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजेत. तर मंडळी आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये आणखीन एक चमचा रवा मी मिक्स केलेला आहे आणि असं मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला एक कपसुद्धा लागू शकतो किंवा सव्वा कपसुद्धा लागू शकतो, ते तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. पाणी किती प्रमाणामध्ये शोषून घेणार, म्हणजेच की ह्या बॅटरमध्ये बाइंडिंग अशा पद्धतीची यायला पाहिजे. आता काय करायचं, चमचा बाजूला ठेवायचा आहे आणि ह्यामध्ये अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तेल आणि मीठ ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि चार ते पाच मिनिटापर्यंत किंवा तीन मिनिटापर्यंत याला एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आता तेल का वापरलेलं आहे, तेल वापरल्याने बॅटरमध्ये ओलावा टिकून राहतो आणि त्यामुळे हा नाश्ता खाताना घशामध्ये अडकणार नाही. शिवाय तेल वापरल्याने नाश्तामधून एकदम मऊ होतो, म्हणून तेल वापरणं फारच गरजेचं आहे. एक ते सव्वा चमचा तुम्ही तेल वापरू शकता. पोहे खायच्या चमच्याने आपल्याला तेल वापरायचं आहे. बॅटरला असं तीन मिनिटापर्यंत फेटून घेतलं की बॅटर एकदम मस्त हलकं फुल होतं. असं हलकं फुल बॅटर झालं की नाश्त्याला जाळी पडण्यामध्ये जास्त मदत होतं. शिवाय मधून मऊ आणि लुसलुसीतसुद्धा हा नाश्ता होतो. पाहू शकता परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. आता रवा वापरला आहे, रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, त्यासाठी दहा मिनिटं ह्याला झाकण लावून ठेवूया. तोपर्यंत मी तुम्हाला मस्त ह्याच्याबरोबरची चटणी दाखवतो. आता चटणी बनवायची आहे. अगोदर गॅस चालू करूया. गॅसला मंद आचेवर ठेवायचा आहे. नॉनस्टिक पॅन घ्या किंवा कोणताही नॉर्मल पॅन घेतलं तरी चालेल. अर्धा ते एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये चिमूटभर हिंग टाकायचे आहे. सोबतच एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचे आहे, एक चमचा चण्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ. आता ह्या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एकाच मिनिटापर्यंत किंवा चाळीस पन्नास सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा थोडासा कच्चेपणा निघून जाईल आणि डाळीचा रंग थोडासा लाल व्हायला पाहिजे. आपण व्हिडिओमध्ये पाहतच आहात डाळीचा रंग थोडासा लाल झालेला आहे, म्हणजे हलकासा लाल झाला तर यावेळेस आपल्याला इथे तीन लसणाच्या पाकळ्या, एक लहान तुकडा आल्याचा आणि ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या, म्हणजे चटणीमध्ये तिखटपणा येण्यासाठी आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही हिरव्या मिरच्या वापरला तरी चालेल. आणि पुन्हा याला जवळपास चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत परतून झालं की याच्यामध्ये एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घ्यायचा आहे आणि टमाटरला सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून टमाटरचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जायला पाहिजे, म्हणजेच की कच्चा वास पूर्ण निघून जायला पाहिजे आणि टमाटर थोडेसे शिजायला पाहिजे. एकाच मिनिटापर्यंत ह्या सर्व जिन्नसांना परतून घेतलं की गॅस बंद करून टाकायचा आहे आणि ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे.
मसाला पूर्णपणे थंड झाला की ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि ह्यासोबतच दोन चमचे डेसिकेट कोकोनट वापरायचा आहे, म्हणजेच की नारळाची पावडर. तुम्हाला नारळाची पावडर नाही वापरायची असेल तर दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट किंवा भाजलेले शेंगदाणे वापरू शकता किंवा दोन ते तीन चमचे डाळवं वापरू शकता. रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी तिखट वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर अगोदर ह्याला एक ते दोन वेळा चांगल्या प्रकारे फिरवून घ्या, जेणेकरून हे सर्व जिन्नस बारीक व्हायला पाहिजे. मग तुमच्या आवडीसवडीनुसार याच्यामध्ये पाणी वापरून घट्ट किंवा पातळ तुम्ही जशी तुम्हाला चटणी खायला आवडते तसं बारीक एकदम वाटून घ्या. चटणी वाटून तयार झालेली आहे. मी जास्त पाणी नाही वापरलेलं आहे, फक्त अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे, म्हणजेच की अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. अशी मस्त खोबरे आणि टमाटरची चटणी तयार झालेली आहे. नाश्ता बनवण्याआधी लहानशी तयारी करूया. त्यासाठी गॅस चालू करून त्याच्यावर मोठंसं पॅन ठेवायचं आहे किंवा मोठीशी कढाई ठेवा आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे अर्धा लिटर पाणी वापरायचं आहे आणि असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. झाकण का लावायचं आहे, कारण की लवकरात लवकर पाणी गरम होणार. आता इथे मी नाश्ता बनवण्यासाठी असा केक ट्रे घेतलेला आहे आणि त्याला आतील बाजूमधून तेल लावायचं आहे किंवा तूप सुद्धा लावू शकता. आता तुमच्याकडे असा केक ट्रे नसेल तर काय करायचं, त्यासाठी पर्याय भरपूर आहेत. तुम्ही लहान लहान वाट्यामध्ये हा नाश्ता तयार करू शकता किंवा एखादी मोठीशी प्लेट घेऊ शकता. पाहू शकता अशी प्लेट घेऊ शकता आणि ह्याला मधून तेल लावू शकता. दहा ते बारा मिनिटं झालेलं झाकण काढायचं आहे. या बॅटरला थोडासा घट्टपणा आला असेल, कारण की रवा भिजल्यानंतर थोडासा फुलतो आणि ह्याची कन्सिस्टन्सी योग्य प्रमाणात आलेली आहे. फक्त थोडंसं पातळ पाहिजे, म्हणजे एकाच चमचा ह्याच्यामध्ये आपण पाणी मिक्स करूया. पण त्या अगोदर आपल्याला इथे हा नाश्ता मस्त टम्म फुगायला पाहिजे एखाद्या ढोकळ्याप्रमाणे, म्हणून इथे मी एक लहान पॅकेट इनो वापरत आहे आणि वरतून इथे एक चमचा पाणी वापरायचं आहे. इनो ॲक्टिव्ह सुद्धा होणार आणि बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट होणार, म्हणून नंतर आपल्याला पाणी वापरायचं आहे इनो किंवा सोडा वापरल्यावर. आणि पाहू शकता मंडळी, पीठ मस्तपैकी फुगलेलं आहे इनो ॲक्टिव्ह झाल्यामुळे आणि थोडासा पातळपणा सुद्धा आलेला आहे. हे पहा, परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता इथे वेळ लावायचा नाही. आता काय करायचं, हे बाजूला घ्यायचं आणि इथे ट्रे ठेवायचा आहे आणि ह्या ट्रेमध्ये आपल्याला संपूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे. केक ट्रेमध्ये हे बॅटर काढून झालं की थोडंसं टॅप करूया, म्हणजे ह्याच्यामधली हवा पूर्णपणे निघून जाईल आणि परफेक्ट प्रमाणामध्ये सर्वीकडे हे बॅटर पसरलं जाईल. आता इथे पाणीसुद्धा गरम झालेलं झाकण काढायचं आहे. पाहू शकता मस्त अशी छानशी उकळी यायला लागलेली आहे पाण्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये असं ट्रे हळूवारपणे ठेवायचं आहे, सेंटरमध्ये झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि दहा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. दहा ते बारा मिनटं झालेले झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी काय मस्त टम्म फुगलेला आहे हा नाश्ता. एकदा चेक करायचा आहे चाकूने की हा परफेक्ट प्रमाणामध्ये वाफला गेला आहे की नाही. पाहू शकता बॅटर अजिबात चिटकलेला नाही, म्हणजे नाश्ता परफेक्ट प्रमाणामध्ये स्टीम झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या ट्रेला मी बाजूला काढून अगोदर पूर्णपणे थंड करून घेतो. ट्रे पूर्णपणे थंड झाल्यावर ह्याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. एखादा चाकू किंवा चमच्याचा पाठच्या बाजूने ह्याची कडं मोकळी करून घ्या. आता असं उलटून घ्यायचं आहे प्लेटमध्ये.
पाहू शकता मंडळी, जरा सुद्धा ट्रेला चिटकले नाही, हे पहा. आणि परफेक्ट प्रमाणामध्ये हा नाश्ता तयार झालेला आहे कच्च्या बटाट्यापासून. तुम्ही याला कच्च्या बटाट्याचा ढोकळा सुद्धा बोलू शकता किंवा सफेद ढोकळा सुद्धा बोलू शकता, म्हणजेच की पांढरा ढोकळा सुद्धा बोलू शकता. नाव काही पण द्या, पण चवीला इतका भन्नाट लागतो, कोणतीही पूर्वतयारी न करता परफेक्ट हा ढोकळा तयार होतो. भरपूर जणांना ढोकळा बनवता येतच नाही, चण्याच्या डाळीचा किंवा बेसनाचा ढोकळा बनवता येतच नाही, एकतर तो फुगत नाही किंवा जाळी पडत नाही, असे भरपूर प्रॉब्लेम येतात. मग हा ढोकळा मस्त पर्याय आहे. दोन कच्चे बटाटे असले की परफेक्ट प्रमाणामध्ये असा ढोकळा तयार होतो. आता ह्याला आपल्याला लहान मोठे जसं तुम्हाला आवडतो तसा आकार द्यायचा आहे आणि मस्त हा ढोकळा गरमागरम सर्व करायचा आहे. अगोदर ह्याला आकार देऊया आणि एक छोटीशी स्टेप बाकी आहे, ती स्टेप सुद्धा मी लगेच तुम्हाला करून दाखवतो. आता या कच्च्या बटाट्याच्या ढोकळ्यासाठी आपल्याला फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की पाव चमचा ह्याच्यामध्ये हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता आणि हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचा आहे चमचा चालवून, जेणेकरून कढीपत्त्याचा आणि मोहरीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जायला पाहिजे. असा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला की गॅस आता बंद करायचा आहे फक्त दहा ते पंधरा सेकंदासाठी. असं दहा ते पंधरा सेकंदापर्यंत थोडंसं तेल थंड झाल्यावर त्याच्यामध्ये पाव कप पाणी वापरायचं आहे. गॅस चालू करून पाणी वापरू नका, नाहीतर अंगावर उडणार. एक चमचा साखर वापरायची आहे आणि सोबतच चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि आता गॅस चालू करायचा आहे. मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि काही सेकंद आपल्याला चमचा चालवून ह्याच्यामधला कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून साखर चांगल्या प्रकारे विरघळली सुद्धा जाणार आणि हलकीशी ह्याला उकळी सुद्धा येणार. तर मंडळी, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता काय मस्त खमंग तडका तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या तडक्याला सुद्धा थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थोडासा तडका थंड झाला की ह्या ढोकळ्यावरून असा तडका पसरून घ्यायचा आहे. तर मंडळी, नवीन वर्षाला नवीन पद्धतीने मी तुम्हाला आज व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कच्च्या बटाट्यापासून मस्त असा जाळीदार स्पॉन्जी ढोकळा, तर तुमची प्रतिक्रिया नक्की मला कळवा. मी तुम्हाला एक ढोकळा दाखवतो. असं तडका पसरून झालं की पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. बेसन आणि चण्याच्या डाळीपेक्षाही जास्त मऊ लुसलुसीत झालेला आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीच्या नवीन नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया.